नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मगावी, जन्मस्थानी. आज आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जन्मघर पाहूया, शिल्पसृष्टी पाहूयात, थोडी माहिती घेऊयात. हे सगळं आज होणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा ॲक्च्युली पुणे बँगलोर हायवे आहे. मी आत्ताच कासेगावला येऊन पोहोचलो आणि इथनं मी जाणार आहे वाटेगावला. इथनं जवळच आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मस्थानी. हायवेवरच बस सोडतात. ऑलमोस्ट 9:30 वाजता मी बसलो होतो, आता 1 वाजत आहे. येस, 1 वाजून 17 मिनटं झालेत. आता आपण निघूया, त्या भागात जायचं आहे. हा हायवे क्रॉस करून तिकडे, तिथनं मग टमटम लागतात. चला, इथे कासेगावचं बस स्थानकसुद्धा आहे, सांगली विभाग. आणि इथनं वाटेगावसाठीही गाड्या आहेत, पण सध्या तरी मी टमटमनेच जाणार आहे. इथनं कुठेच मला बस नाही दिसत आहेत. लोकली इथनं बस जात असाव्यात. बाकी पुण्यातून जाणारी, कोल्हापूरला जाणारी किंवा सांगलीला जाणारी बस ही हायवेकडेच तुम्हाला उतरवून देते. तर हे इथे बसस्थानक आहे, हे कासेगावचं बसस्थानक आहे. तिथूनच आपल्याला वाटेगावला जायचं. अच्छा, कासेगाव बस स्टँडच्याच कडे आतमध्ये ना इथे तुम्हाला हे वडाप मिळणार. याच्यामधनं तुम्ही वाटेगावला जाऊ शकता. मी चाललो आहे कारण बस नाही आहे, त्यामुळे मग इथनं असं डायरेक्ट याने चाललो. आणि मी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मस्थानी येऊन पोहोचलो, जन्मगावी येऊन पोहोचलो, वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आणि गावामध्ये आल्या आल्या म्हणजे हे गाव तर खूप सधन गाव आहे.
वाटेगाव.
हां, वाटेगाव. पाणी आहे, शेती खूप सुंदर आहे इकडे. आणि तुम्ही पहा, अगदी सुंदर असे डोंगर आहे. गावचे सरपंच माझ्यासोबत आहेत. नमस्कार सर.
हा, नमस्कार.
<laughs> हे साठे परिवारातूनच आहात ना तुम्ही?
हो, साठे बरोबर.
बरोबर. तर जाताना ना इथे मी बघितलं, हे बघा, वीर फकीरा राणोजी समाधीस्थळाकडे म्हणजे इथे तसं लिहिलं आहे पहा. सो इथे त्यांची समाधी आहे, है ना?
हे त्यांचा पणजोबा फकीराचा.
ओ अच्छा, हे त्यांच्या फॅमिलीतून येतात. नमस्कार. अच्छा, इथे एक बोर्डही आहे. सो आपण ना समाधी स्थानाचे दर्शन घेऊयात. खूप पुरातन आणि प्राचीन अशी ही समाधी आहे आणि यावर पावले काढली आहेत. नमस्कार करा. चला आता आपण ना anna bhau sathe यांच्या घरी जाऊया, <laughs> कारण मी त्यांच्या गावी आहे.
ते फकीराचा पंजू म्हणायचं, पंजू.
हॅलो. अच्छा, तुमचे पणजोबा आहेत हे ज्यांच्या समाधी.
माझ्या आजोबांचे आजोबा.
हां.
ह्या त्यांच्या नातसून,
सुनबाई, नातसून म्हणा.
अच्छा, वाव, ठीक आहे.
नातसून, त्यांच्या नातवाच्या सूनबाई इंदुबाई आणि त्यांच्या
अच्छा.
जरा बोल काय.
नातवांचा मी नातू, त्यांच्या नातवांचा ज्यांचा मी नातू.
वीर योद्धा फकीरा अर्थात फकीरा राणोजी साठे यांचा जन्म 1 मार्च 1885 साली इथेच वाटेगावला झाला. इंग्रजी राजवटीत गोरगरिबांच्या छळाच्या विरोधात फकीरांनी फार मोठा लढा दिला. माणूस वाचला पाहिजे, जगला पाहिजेत, यासाठी फकीरांनी प्राणाची आहुती दिली आणि म्हणूनच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जी प्रसिद्ध कादंबरी आहे फकीरा, ही यांच्याच नावामुळे. आपण समाधीस्थानाचे दर्शन घेतले आहे. आता आपण समोर जाऊया आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जन्मघर पाहूयात. आपण आहोत सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे. चला, आम्ही साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या घरी जातो आहोत. रस्त्याने जातानाही शेती वगैरे दिसेल तुम्हाला. ऊस आहेत लावलेले ऊस. आणि आजचं वातावरण ना ऊन सावली ऊन सावली असं आहे. पुण्यातून निघताना मला वाटत होतं की आज भरपूर गरमी आहे, कारण खूप ऊन होतं, पण इथे येईपर्यंत सगळं वातावरण बदललं आहे. आपण सध्या सांगली जिल्ह्यामध्येच आहोत आणि मी येऊन पोहोचलो anna bhau sathe यांच्या घरी. खूप सुंदर वातावरण आहे आजचं <laughs> इथलं म्हणेल मी वाटेगावचं. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या घरी मी येऊन पोहोचलो. हे अगदी सुंदर असं त्यांचं घर आहे, कौलारू घर आहे आणि हा परिसर आहे घराचा. इथे त्यांच्या घराचं फलक लिहिला आहे बघा, अण्णाभाऊ साठेंचं घर. आता आपण आज जाऊयात आणि हे घर पाहूयात. हे बघा, इथे ना कोनाडे केले आहेत दिवे लावण्यासाठी. आल्या आल्या ही प्रथम क्रमांकाची ही बैठकीची खोली. बहुधा याला दोन हे होते ना सर, तुम्ही सांगत होता मधात भिंत होते आणि हां ओके, हे चूल.
हा, इकडे एक भाऊ राहायचा आणि इथं राहत होते जंगलात. हे त्यांचे पूर्वी पण हा चूल
<laughs> हे बघा, हे चूल होत म्हणजे आता हे असंच रिक्रिएट केलं. मग हे कधी बनवलं पूर्ण? याची तर नंतर पडझड झाली असावी.
पहिला तसं ठेवलं, जरा दुरुस्त थोडं केलं.
हे बघा, याचा वरचा भाग आहे. या भागात ना त्यांची प्रतिमा आहे, नमस्कार करा त्यांना, अगदी सुंदर. इथे बघा शाहीर व लेखक शंकर भाऊ साठे, इथे त्यांचा एक फोटो आहे. परत तुम्ही कधी पाहिलं आहे का याच ठिकाण, कारण हे जन्मस्थानही आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ह्याच घरात त्यांचा जन्म झाला 1 ऑगस्ट 1920 साली. किती सगळे साहित्य त्यांनी लिहिलं. त्यांची अगदी प्रसिद्ध अशी कादंबरी, त्यांच्यासोबत त्यांचा नेहमी फोटो पाहतो, फकीरा कादंबरी. हे त्यांचं घर आहे. इकडे काही इतरही फोटो आहे, जसे महात्मा ज्योतिराव फुले, त्यानंतर राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजाराम बापू यांचाही फोटो आहे
इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
शाहू महाराज इकडे महात्मा
आणि यस, आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्वतःचाच. हो, हे सगळे सुंदर असे फोटो आहे.
महात्मा
आणि इथे तर प्रतिमाही आहे छत्रपती शाहू महाराजांची, त्यांनाही प्रणाम करा. या घराच्या ह्या खिडक्या बघा, हे बघा अजूनही. अच्छा, हे लॉक आहे खरं तर, आणि याच्यावर ना हे असे लाकडी फळी आहेत आणि या भिंतीही फार जाड जाड आहेत, म्हणजे हीट लगेच आत येत नाही अशा आहेत.
फळे
सर, याचं काय यूज असायचा? <laughs> काही वस्तू ठेवण्यासाठी?
हे हे दिवळी म्हणायचे, दिवळी.
देवडी आहे, हां, ओके. आणि याला दोन दरवाजे आहेत, एक तर हा दरवाजा ज्याने आपण आत आलो आणि एक याच्या बाजूलाच पूर्वी याला एक भिंतही होती, पण आता ते थोडी, हां, दोन भाऊ होते म्हणून दोन, म्हणून पार्टेशन.
दोन भाऊ होते, हे दोन भाऊ होते, एक भाऊ इकडे राहिला
<laughs> हां, हे त्यांचे भाऊच ना?
शंकर भाऊ साठे, ते शंकर हा ते त्यांचे भाऊ, त्यांनी तर कोण कादंबरी लिहिली होती बघा, 10 कादंबरी लिहिली होती.
ओके, हो हो, शंकर भाऊ शाहीर लेखक शंकर भाऊ साठे यांची फॅमिली अजूनही इकडे राहते. त्यांचं थोडं बॅक साईडला घर आहे आणि त्याच्यासमोरच हे स्मारकसुद्धा आहे. थोडी माहिती दिली आहे वेगवेगळी.
शिल्पसृष्टी, शिल्पसृष्टी
आपण आता याच्याच बाजूला जी शिल्पसृष्टी आहे ती सुद्धा पाहूयात, त्यात थोडी माहितीही आहे. तूर्तास तुम्ही इकडे नसेल आलात तर कसं यायचं, तर खरं तर मी पुण्यातून आलो, स्वारगेटवरनं कोल्हापूरला जाणारी बस किंवा सांगलीला जाणारी बस आहे आणि तुम्ही इथपर्यंत कासेगावपर्यंत या. कासेगाववरनं वाटेगावला येण्यासाठी तुम्हाला ऑटोही मिळतात.
4 किलोमीटर आहे
हां, 4-4.5 किलोमीटर अंतरावर अगदी सुंदर असं हे गाव वाटेगाव तुमच्या नजरेस पडेल.
वाटेगाव
आणि आत आल्या आल्या तुम्हाला कोणीही अण्णाभाऊ साठेंच्या घरापर्यंत आणून पोहोचवेल, किंवा तुम्ही इकडे येऊ शकता, माहिती घेऊ शकता. ही आहे चूल. चला आता आपण बाहेर जाऊयात आणि इतर थोडी आणखी माहिती घेऊया. इथे ना हे बघा, इथे माझा रशियाचा प्रवास पुस्तक आहे, तेच मी वाचून आलो होतो आणि ते बरोबर इकडे ठेवलेलं आहे. लुक, हां, <laughs> हे लॉक आहे.
आहे ते आहे दिवस निघाला.
चला आपण बाहेर जाऊन त्यांची शिल्पसृष्टी पाहूया. आणि या भागात ना अशी शिल्पसृष्टी आहे, म्हणजे इकडे घर अण्णाभाऊ साठ्यांचं आणि इथनं मग हे शिल्पसृष्टी चालू होते. तर इथे पहिलं शिल्प आहे, हे खरं तर जन्माचंच शिल्प असावं. आणि हे बघा, हे तर ना उजेड येतो असा खूप जास्त.
ज्या वेळेला फक्त अण्णाभाऊ जन्माला आले तिथं लिहिलं येत असं.
लिहिलं आहे हां होय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म. बघा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या साहित्यरत्नाचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी वाटेगाव येथे झाला. आणि इथे कोण कोण आहे? अण्णाभाऊंची आई आणि अण्णाभाऊ स्वतः,
सासूबाई,
त्यांच्या सासूबाई म्हणजे त्यांच्या आजी अण्णाभाऊंच्या.
अण्णाभाऊची आई, ही फकीरा बघा. ही फकीरानं ती बाळातीला मग ती चांदवड रुपये दिलेत.
हां, ओ अच्छा, ते <laughs> हे बघा, फकीराची चांदीच्या सुरती रुपयांची भेट.
हा तिथं लिहिलं.
अण्णांच्या जन्माच्या वेळी इंग्रजी सत्तेविरुद्ध संघटित बंडखोरी करणाऱ्या महानायक फकीराने आनंदाने इंग्रजी लुटीतील चांदीच्या सुरती रुपयांची ओंजळी नातलगांच्या ओटीत टाकली. फकीरा, नातलग व सहकारी हा एक फोटो आहे. आणि हे तेच फकीरा आहे ज्यांच्या समाधीस्थानाचं आपण आल्या आल्या दर्शन घेतलं आणि तिथनंच आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या घरी आलो. इथे हे एक लहानपणचाच आहे त्यांचं.
हे लहानपणापासून स्वरूपावर खेळायचं.
हां बरोबर, सवंगडांसोबत खेळण्याचा फोटो आहे. बालपणाचा खेळ सुरपारंब्या,
हा करेक्ट.
विविध खेळात चपळता, अवखळपणा ही अण्णांची खासियत.
चप्पल
सुरपारंब्या, विटी दांडू असे खेळ सवंगड्यांसह खेळताना अण्णा आणि बालसवंगडी. हा, इथे ना खूप जास्त असं उजेड होतो आणि हे काच आहे ना, त्यामुळे रिफ्लेक्शन यावर खूप होतं. इथे आणखी एक आहे, I think शाळेचा असेल.
शाळेत बाहेर वरांड्यात बसून शाळा होती, 1.5 दिवसाची शाळा ते तिकडे गेले.
हां, 1.5 दिवसाची शाळा त्यांनी शिकली होती. बरोबर. इथे आहे अण्णाभाऊंचे 1.5 दिवसाचे शिक्षण. त्या काळी शिक्षक अस्पृश्य मुलं जातीय आकसाने वर्गात बसवित, त्यांना विनाकारण शिक्षा करीत. त्याचा राग म्हणून अण्णांनी त्या मास्तरांवर दगडफेक केली. त्यामुळे त्यांचं शिक्षण 1.5 दिवसात संपले. शाळा मास्तर, अण्णा आणि विद्यार्थी. That's very sad. म्हणजे असं नसतं झालं तर कदाचित ही मे बी खूप जास्त शिकलेही असतील. ठीक आहे, चलो नेक्स्ट पाहूयात. एक आणखी शिल्प आहे, याबद्दल लिहिलं आहे, आईला घरकामात मदत करताना अण्णा दोरखंड वळणे आणि केरसुणी बनवणे या पारंपरिक व्यवसायात आईला मदत करत. आई आणि अण्णा. अच्छा, हे ते बनवत आहेत खरं तर, दोरखंड बनवत आहेत. तो एक त्यांनी प्रसंग दाखवला आहे. किंवा झाडू बनवताना तेही केरसुणी बनवताना मदत करायचे.
हे मुंबईकडे प्रस्थान करतानाच आहे ना.
हा, मुंबईचा प्रवास चालत प्रवास.
It's ब्युटिफुल, खूप सुंदर शिल्प आहे. लिहिलं आहे मुंबईचा पायी प्रवास, पोटासाठी वाटेगाव ते मुंबई हा 227 मैलाचा प्रवास अण्णांच्या कुटुंबाने पायी केला. येथूनच त्यांच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू झाला. आई वडील व भावंडांसोबत अण्णा. हे बघा, 227 काही कमी नाही आहे आणि तेही पायी. पण मे बी बऱ्याच लोकांना ते कळलं असणार, मे बी दुसऱ्या राज्यातला. आता कोविडमुळे जेव्हा सगळं बंद झालं होतं तेव्हा काहीच ऑप्शन नव्हतं, तेव्हा लोक कसे जात होते. बट हे काही आताचं नाही आहे, हे ऑलमोस्ट 90s, early 90sमधलं सगळं आहे. इथे आणखी एक प्रसंग दाखवला आहे, भायखळा चांदबिबीची चाळ. अच्छा, चाळीतला त्यांचा प्रसंग आहे. अण्णांच्या कुटुंबाला चांदबिबी यांनी भायखळा मुंबई येथे जिन्याखाली आश्रय दिला. तो जिना आणि त्याच्या खाली आश्रय दिला असं दाखवलं आहे. अण्णाभाऊंवर त्यांची विशेष मर्जी, चांदबिबीने त्यांचा सांभाळ केला. अण्णा, चांदबिबी, आईवडील व भावंडे हे असं सगळं चित्र दाखवलं आहे. हे बघा. आणि या प्रत्येक प्रसंगा म्हणजे जे शिल्पावर इकडे त्याच्याबद्दल माहिती सुद्धा असते.
हे लाठी काठी.
अच्छा, हां, लाठीकाठी. ओके, हे बघा, लाठीकाठी खेळताना दाखवलं आहे. लिहिलं आहे लाठीकाठी दांडपट्टा मर्दानी खेळ. लाठीकाठी दांडपट्टा ह्या मर्दानी खेळात अण्णा पटाईत होते. मुंबईहून गावाकडे आल्यानंतर मोकळ्या वेळेत ते स्वतःही खेळत व सवंगड्यांना खेळ शिकवत. अण्णा आणि सवंगडी. सो हा तो प्रसंग आहे, म्हणजे ते सगळ्यांना शिकवत असत. <laughs> पण मला नाही येत ते असे. मी तिकडेही पाहिलं, तिकडेही हा खेळ शिकवला जातो लहुजी वस्ताद यांच्या तालिमीमध्ये. ते पुण्यात आजही आहे. अच्छा, हे I think मॅरेजचं आहे, लग्नाचा सीन आहे, त्याचं शिल्प आहे.
लग्नाचा
लिहिलं आहे तुकाराम उर्फ अण्णाभाऊंचा विवाह. खरं तर त्यांचं नाव तुकारामच होतं, पण आपण अण्णाभाऊ म्हणून त्यांना ओळखतो. काळगाव तालुका कराड येथील मातंग समाजातील चिसौका कोंडाबाई यांच्याशी शुभविवाह. अण्णा, कोंडाबाई, आईवडील, आप्तस्वकीय व ग्रामस्थ असं सगळ्यांचा असा सुंदरसं त्यांनी शिल्प दाखवलं आहे. इथेही एक खूप सुंदर, आणि हा तर आपण मोस्ट ऑफ the हा पोवाडा हे करतानाच आहे, बरोबर.
पोवाडा इकडे क्रांतिसिंह.
क्रांतिसिंह नाना पाटील बर्डे गुरुजी यांची सभा. क्रांतिसिंह नाना पाटील क्रांतीवीर बर्डे गुरुजी यांच्या सभेत शाहिरी सादर करताना अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांतीवीर बर्डे गुरुजी हे सगळे असे यात दाखवले आहे.
इथे आणखीन एक देखावा आहे. हा आहे साहित्य निर्मितीचा. माटुंगानंतर चिरागनगर घाटकोपर येथील पत्र्याच्या चाळीत घरात लेखन करताना annabhau sathe पुरस्कारप्राप्त फकीरा चित्रा या अजरामर कादंबऱ्या कथासंग्रह येथे लिहिले गेले. अच्छा, चिरागनगर घाटकोपर इथे सुद्धा त्यांचं चाळीमध्ये एक घर होतं, तर त्याचंच आहे. I hope हे तुम्ही सगळं पाहू शकता, कारण मला ना रिफ्लेक्शनच वाटतं आणि तुम्हाला हे नसेल दिसत तर लगेच इकडे या, म्हणजे वाटेगावला या, म्हणजे तुम्हाला हे सगळं व्यवस्थित पाहता येईल. एक एक करून आपण सगळे शिल्प असं पाहतो आहोत. ॲक्च्युली बॅटरी संपली होती माझी, परत एक बॅटरी ॲड केली आहे मी. हे बघा. ओके, आपण कुठे होतो?
इथून
येस, इथलं झालं होतं सभेमध्ये.
इथून इथून आहे.
त्यांच्या घराचंही आपण पाहिलं होतं की ते घरामध्ये त्यांनी फकीरा किंवा चित्रा ह्या अजरामर कादंबऱ्या कथासंग्रह त्यांनी कुठे लिहिला तर चिरागनगर घाटकोपर येथील पत्र्याच्या चाळीत. त्यांचं घर माटुंगामध्येही होतं म्हणजे, है ना, माटुंगा. आणि हाही ॲड्रेस दिसतो आहे घाटकोपर. ओके, हा एक आणखी एक सुंदरसा फोटो आहे. टिटवाळा शेतकरी परिषद, लाल बावटा कलापथक. हां, ते कलापथकही करत होते, बरोबर. लिहिलं आहे शेतकरी परिषद टिटवाळा. annabhau sathe यांनी आपले आयुष्य शेतकरी कष्टकरी माणसाच्या लढ्याला समर्पित केले. टिटवाळा ठाणे जिल्ह्यातील शेतकरी परिषदेत लाल बावटा कलापथकातून शाहिरी सादर करताना जनतेस संघटित होण्यासाठी प्रेरित केले. लोकशाहीर annabhau sathe, शाहीर अमर शेख, शाहीर गव्हाणकर व इतर कलाकार हे सगळे आहे. हे बघा, तुम्हाला माहिती आहे कलापथकही असतात जे ज्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी प्रोग्राम असतात, मोस्टली नाईटमध्ये ते प्रोग्राम करतात है ना.
मुंबई सह्या मुंबई आमचं
हां, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र सत्याग्रह 1957 मुंबई साठीचा हा. आणि इथे ना हे सगळं दिसतंय बघा, इंग्रज वाटतात आणि हे आपले स्वकीय सर्व annabhau sathe. तर इथे बघा लिहिलं आहे. अच्छा, हा क्लिअर फोटो दिसतो हा शिल्प खरं तर. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील annabhau sathe. मुंबईसह महाराष्ट्र या मराठी भाषिक राज्याची निर्मिती करण्यासाठी लालबावटा कलापथकाच्या माध्यमातून अण्णाभाऊंनी आपल्या पहाडी आवाजाने महाराष्ट्रभर फिरून आज जनजागरण केले. आणि त्याचाच हा एक प्रसंग आहे. लोकशाहीर annabhau sathe, शाहीर अमर शेख, शाहीर गवाणकर व इतर त्यांचे सहकारी. बघा किती वेगवेगळ्या गोष्टींमध्ये त्यांचं योगदान आहे. हे I think रशियामध्ये गेले होते माझं.
रशियाचा प्रवास.
Okay, this is the book. त्याने मला इथे पोहोचवलं खरं तर. अण्णाभाऊंचा रशियात सत्कार. अण्णाभाऊंची चित्रा कादंबरी रशियन भाषेत भाषांतरित होऊन रशियात प्रकाशित झाले. लेनिनग्राड येथे रशियन प्रधानमंत्री यांनी त्यांचा सत्कार केला. अण्णा आणि रशियन प्रधानमंत्री व इतर. ओके, बघा त्यांचा सत्कार करतानाच इकडे हे शिल्प दाखवलं आहे. He looks amazing. म्हणजे त्यांचे तुम्ही फोटोही पाहून घ्या, he look amazing. Annabhau खूप छान दिसायचे. म्हणजे त्यांचे विविध फोटो आहेत, म्हणजे यंगमधले बघा तुम्ही, किंवा मग वेगवेगळ्या अँगलचे फोटो खूप छान. त्यांचं एक टपालचं तिकीट पण आलं होतं ना, तेही महाराष्ट्र यांनी हे केलं होतं. तर ही अख्खी अशी अगदी सुंदर अशी शिल्पसृष्टी आहे आणि खूप सुंदर सुंदर त्यात प्रसंगसुद्धा दाखवले आहे. आपण आहोत अगदी सुंदर अशा वाटेगाव येथे. हे खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये येतं. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवर हे गाव आहे आणि खूप सुंदर गाव आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची ही जन्मभूमी आहे. त्यांचं हे जन्मघर आणि जन्मघरातली ही शिल्पसृष्टी आपण पाहतो आहोत. तर सुरेश तुकाराम साठे सर, जे माजी सरपंच आहे आणि कुठेतरी साठे फॅमिली अर्थात इथली वेल नोन फॅमिली आहे वाटेगावची आणि अण्णाभाऊ साठेंच्याच फॅमिलीमध्ये. सुरेश सर, मला तुम्ही सांगत होतात की तुम्ही अण्णाभाऊंना म्हणजे तुम्ही लहान असताना पाहिलं आहे, सांगा ना त्यांच्याबद्दल काही.
लहान असताना बघितलं. माझं नाव सुरेश तुकाराम साठे, राहणार वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हम्म. हम्म.
अण्णाभाऊंना आम्ही बघितलं, परंतु पण आमचे चुलत चुलतेच, आमच्या भावकीतलीच आहे ती, आमच्या भावकीतलीच.
हम्म. हां, भावकीतले आहात सगळं. हम्म.
आमचा साठे परिवार मोठा आहे आणि 200-250 घरं आहेत आमची.
हम्म, खूप मोठा. हम्म.
साठे सगळी साठे कंपनी आमची, सगळी साठे आडनावाची साठे कंपनी.
हम्म. हां हां.
आणि त्यांना आम्ही लहान असताना बघितलेलं. मुंबईवरून आले म्हणजे त्यांना बघायला माणसं बरीचशीच इथं गावातली आमच्यातली लोक गोळा व्हायची त्यांच्यापाशी.
हां, गोडा व्हायचे ते. हम्म. हम्म.
तसेच पुन्हा एक जंगले गुरुजी म्हणून होते गावचे आमच्या जैन समाजातले, ते त्यांची ते दोस्ती होती त्यांची, हां विचारे त्यांची, त्यांच्या घरी जायचे.
हम्म. हां. हां, वैचारिक. हां, सर होते ना ते टीचर. हां.
पुन्हा हे त्यांच्या संपूर्ण असे त्यांच्या पाठोपाठ आम्ही लहान असताना बघितलेलं तेवढंच, जास्त काय माहिती नाही.
हम्म.
मग त्यांची माहिती आम्हाला अशी लागली, आमचे वडील होते ते त्यांच्या कलापथकमध्ये होते.
हम्म.
आमच्यातले हे जे लोक जे होते आमचे हां कलाकार आमचे सगळे अण्णाभाऊच्या कलापथक म्हणजे होते की नाही मुंबईला, आमच्यातली सगळी मुंबईलाच असायची घाटकोपरला.
हां, मोस्ट ऑफ the कलापथक वगैरे. हम्म. हम्म. अच्छा.
मग त्यावेळेला त्या कलापथकमध्ये असायचे, म्हणजे आमचे चुलते असायचे, वडील असायचे.
हम्म. हम्म.
मग ते लावण्या बिवण्या सगळे सारखं गुणगुणत असायचे.
हम्म.
मग मी काय म्हणायचं अण्णा आमच्या वडिलाच नाही, आणि कसे कुठल्या लावण्या आहेत, हे अण्णाभाऊच्या आहेत त्या, आम्ही त्यांच्या कलापथकमध्ये, असे आम्हाला प्रश्न सांगायचे ना.
हम्म. <chuckles> हां. हम्म.
म्हणजे ते शंकरभाऊ साठे होते, हां त्यांचे भाऊ, मग परत पण आमचे दत्तू धोंडी साठे होते, आमचे वडील दत्त वडील आमचे, पुन्हा शिवराव साठे होते.
हं, त्यांचे भाऊ. हं. हं. हं.
असे सगळे आमचे दांडपट्टा खेळणारे हे काही लोक त्यांच्याबरोबरची, त्यांच्याबरोबर तुकाराम साठे, सीताराम बापू साठे, अशी काही त्यांच्याबरोबरची जी त्यांच्या वारगीची असे लोक त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्याकडून ते सगळं ऐकलेलं, आम्ही बघायचं.
हं. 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 हं.
आणि परत पुन्हा हे दांडपट्टा हे खेळ त्याला शंकरभाऊ साठे खेळत होते.
हं.
हे आमच्यात पारंपरिक हे दांडपट्टा आहे.
हं, हं.
आमच्यात भैरोबाची यात्रा असते.
हां, इकडे सांगली जिल्ह्यात.
हां, मग ते आम्ही सातारा जिल्ह्यात आहे ती भैरोबा.
हां, हां. ओके.
मग इथून आमची काठी आता उद्या पाडवा, गुढीपाडवा, त्याच्यानंतर दुसरी दिवशी आमची काठी भैरोबाला जाते पाटरवाडीला, विष्णुबाळाचा तांबू, आणि तिथं आमच्या काठीचा मान आहे.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां. ओह वॉव!
मग ते आमचा खेळ दांडपट्टा सगळा आणि आमची संपूर्ण परिसर आमचा सगळी साठे कंपनी, अनेक बाहेरची गावची यात्रा, मोठी यात्रा असते.
हं. हं, हं.
त्या यात्रा रात्रभर आमचा दांडपट्टा तिथं खेळत असतो आम्ही.
अच्छा.
अण्णाभाऊ पूर्वी जे भयानक खेळत होते, भयानक म्हणजे हा दांडपट्टा.
दांडपट्टा. <chuckles>
आम्ही या सातारा जिल्ह्यात कुठल्या जिल्ह्यात वाटेगावकर कधी ऐकले नाही.
हं.
आणि आम्ही बी त्यांचं आम्ही आज तागायत आज पावतर आज आम्ही चालवलं या हो त्यांचा दांडपट्टा.
<chuckles> खरं आहे.
म्हणजे अण्णाभाऊचा दांडपट्टा आमच्यात पारंपरिक ही चालूच आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात.
हं. बरोबर. हां, कारण त्या काळापासूनच त्यांच्या
हां, त्या काळापासून अण्णाभाऊच्या फकीरापासून, फकीरा रानोजीपासून आमच्यात हे पारंपरिक आहे.
हं. हं.
आणि अण्णाभाऊनं चांगलं जतन केलं, त्यांच्या पुन्हा दुसऱ्या पिढीने केलं, परत आता मी करतोय, आता आता मी चालूच आहे.
हं. हं. खरं आहे. आतापर्यंतची जनरेशन आणि येणार आहे पुढे. सर, या या परिवाराबद्दल सांगा ना, पर्टिक्युलर अण्णाभाऊ साठेंच्या परिवाराबद्दल थोडी माहिती द्या ना.
हां, ते कसे अण्णाभाऊ कसे होते, मुंबईला जायचे यायचे ते, परत त्यांनी कधीही घरावर लक्ष दिलं नाही, घरावर लक्ष दिलं नाही, म्हणजे वेळच नसायची.
हं. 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 त्याला वेळच नसायचा खरं तर.
आणि त्यांच्या डोक्यासारख्या त्या कादंबऱ्या लिहायच्या, कलापथक त्या कादंबऱ्या कुठल्या कदापर असं असं त्यांना ते प्रपंच म्हणून त्याने केला नाही, त्यांनी प्रपंच केलाच नाही.
हं. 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 नाही, खरं आहे. कारण त्यांना एवढं लिखाण होतं, एवढं काय-काय होतं, की त्यामधून वेळ मिळाला तर ते सगळं.
हो, आणि आर्थिक परिस्थिती नसताना त्या साधं त्यांना आमचे वडील म्हणायचे, भाऊ म्हणायचे, साधं टेबल दुकान नव्हतं, पण त्यांनी स्वतः टेबल तयार करून त्याच्यावर लिखाण करायचे.
हं. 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 खरं आहे.
असं त्यांची परिस्थिती पहिली होती घाटकोपरला, चिरागनगरला.
हं. खरं आहे. परिस्थिती खूप खराब होते.
अशी ती एक ते म्हणजे म्हणजे अतिशय परिस्थिती गरीब.
हां, हां. हलाखीच्या परिस्थितीतून वर आलेले व्यक्ती आहेत, की बघा की ते कुठं ना कुठे, की जे व्यक्तीनं 1.5 दिवसाची शाळा किंवा आपण म्हणूया की ते तेवढी शाळा फक्त तेवढीच शिकले किंवा तेवढी शाळा शिकूनही रशियापर्यंतचा आणि रशियात त्यांचे रशियाचे प्रेसिडेंट त्यांना पुरस्कार देतात.
हो हो बरोबर. हा, 1.5 दिवसात. हो, रशियाला गेले. रशियाला जाताना चुकून त्यांनी कादंबरी लिहिली, माझा रशियाचा प्रवास.
हां. <chuckles> माझा रशियाचा प्रवास आणि तेच वाचून मी इथपर्यंत पोहोचलो.
<laughs>
बघा. सर, इथे अण्णाभाऊ साठेंच्या घरी केव्हा केव्हा म्हणजे लोक येतात, तिथे जन्मोत्सव वगैरे साजरा केला जातो, सांगा ना.
1 ऑगस्टला भयानक मोठा इथं साजरा केला जातो आणि पोटपूजन असतं, मिरवणूक असते, अनेक गावातून मिरवणूक असते त्या आणि अनेक गावातून इथून ज्योत पेटवून इथं अण्णाभाऊच्या मूळ गावातून इथं त्यांच्या घराला भेट देऊन, ह्या गावाला भेट देऊन इथून लोक ज्योत पेटवून इथून नेतात.
हां. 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 हं, हं. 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 हं, हं. आणि म्हणजे 1 ऑगस्टला हा कार्यक्रम असतो, बरोबर?
हां, मोठा कार्यक्रम असतो.
आणि पुण्यतिथीचाही असतो?
पुण्यतिथी 18ला असते, 18 जुलै, पण त्याला बी असते, पण ते जास्त नाही, पण 1 ऑगस्टला जास्त असतो.
हं. हं. 1 ऑगस्ट आहे. ओके. तुम्ही त्या दिवशी येऊ शकता किंवा तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही इकडे या, कारण ही जागा खरं तर खूप सुंदर आहे आणि वेळ मिळाला तर प्रत्येकाने इकडे यायला हवं, भेट द्यायला हवी. अशी ही अगदी ऐतिहासिक आणि सुंदर जागा आहे. Thank you very much sir.
बरोबर.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं आपण जन्मस्थान पाहतो आहोत. अगदी सुंदर असं जन्मस्थान आपण पाहिलं. खरं तर अनेक गोष्टी त्यांनी, अनेक कथा किंवा कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या आणि मला खात्री आहे की अनेकांनी त्या वाचल्याही असतील. I hope तुम्हाला त्यांचं हे जन्मस्थान आवडलं असेल, ही माहिती आवडली असणार, ही माझी इथली सफर आवडली असणार. जर आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअरही करा आणि तुम्ही जर वाटेगावकर असणार तर हॅशटॅग वाटेगावकर असं लिहा किंवा तुम्ही हॅशटॅग annabhausathejayanti असंही लिहू शकता. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. मी खरं तर सुरेश सरांच्या घरी आहे. सुरेश तुकाराम साठे सर हे या गावचे माजी सरपंचसुद्धा होऊन गेले. त्यांचे पुरस्कार आहेत तिथे, आदर्श सरपंच नागरी सन्मान पुरस्कार. त्याचबरोबर त्यांनी ना जे जे ठिकाणी वेगवेगळे प्रोग्राम केले आहेत, दांडपट्ट्याचे म्हणा किंवा हलगीचे, तर त्याचे सगळे फोटो इथे अवॉर्डसारखे त्यांनी मस्तपैकी लावून ठेवले आहेत. हे बघा, इकडेही इकडेही वेगवेगळ्या ठिकाणी ते जाऊन आले, राजस्थान किंवा गुजरात किंवा हां, भारतभर त्यांचे प्रोग्रॅम होतात.
दिल्ली, पंजाब.
आणि सर मला इकडे घेऊन आले होते, म्हटलं आपण हे सगळं दाखवूया.